बाप्पा मंगल मूर्ती. गाईज नमस्कार. तर कसं काय म्हणजे तुमचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर भावना जाणार आहे कोल्हापूरला, म्हणजे कोल्हापूरमध्ये गांधीनगरला जाणार आहे. मेन म्हणजे महत्त्वाचा विषय असा कसं आहे, जायचं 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 असं ठरलं होतं, पण काय नियोजन काय होईना झालं या. आणि आज रविवारी सगळ्यांचं नियोजन ठरलं आहे, त्यामुळे आत्ता निघाले. वाजले आता बारा वाजलेत. गणपती साहित्य म्हणजे डेकोरेशन साहित्य आणण्यासाठी निघाले. मागं बघू शकता गँग आहे आपली. गँग धावतो तुम्हाला एक मिनटं. बघू शकता हे आमच्या मंडळाची गँग थांबली होतं. हे बघा, ह्यो ह्यो एक आहे. एवढी गँग आहे सगळी. जरा हात तर वर करा, ये तोंड तर दावा डॅडी देऊ शेट. महत्वाचा उत्साही गडी आहे. यो मेन कार्यकर्ता आहे मंडळाचा आणि यो यो खजिनदार आहे, कॅशियर यो आहे आणि यो मोठा सगळ्यात गडी आमचा मंडळातला अध्यक्ष बापाय माणूस. बापाय माणूस आहे.
काका.
का- ए, काय करणार?
गजब बेइज्जती है।
अजून वयाच आहे रे. सगळीजण मिळून जाणार आहे. अजून गाडी काय आलेली नाही आमची. मग गा गाडी आल्यानंतर जाणार आहे. आणि आता थोडं म्हणजे गाडी आणा गेला तो, थोडा वेळ लागेल. तोवर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कसं वाटलं व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा. तर गाडी Mercedes आलेला आहे. मालक जरा Mercedes मालक. हा हा मर असं असतं कसं ना गो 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 Mercedes. हा थांब थांब. हा Mercedes मालक. हा एक नंबर खतरनाक. ओके बस बस
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
बस. Mercedes लावतो पुढे एकदा तुम्हाला. ए बसून घ्या गाडीत लवकर. एसी चालू कर रे मागला. हे चालू आहे आत वगैरे हे करायला. आय आपापली सीट धरा रे. खिडकीकडे आलं कोणतरी बसा.
अरे
मिनी ब्लॉगर. अरे होय की जा की पुढं मी. तर बाबा Mercedes गाडी आपली निघालेली आहे. गाव सोडलेलं आहे मी.
गणपती बाप्पा.
मोरया! मंगल मूर्ती. गाडी लईच पळवायला लागलाय कार्यकर्ता आमचा. असं गोळी झपूक झपूक गाड्याचं ऐंशी ना हवेत इमानच आता टेकलंय कोल्हापुरात पाच मिनिटात पोचते बघा. नुसती गोळी गोळी नुसती गोळी.
चांगलंच वाढलं.
जरा पाण्याला रोग फुल बुडत असणार आहे.
मग काय.
पकड्या. तर भावांनो आम्ही आलो आता Mercedes मध्ये हे करायला, सी एन जी भरायला.
सीएनजी भरायला. आमची मर्सिडीज जरा.
नाही, किती भरायचं बाबा? कुठं घालतोस? इकडे लावला असता एक नंबर राहिला होता.
तर भावांनो इथं बघू शकता आता सी एन जी भरायला इथं गाडी थांबवली आम्ही. किती बसतो मर्सिडीज आमची, मर्सिडीज खतरनाक, हा विषय टॉपची गाडी आहे. जय श्रीराम. तर किती बसतोय बघतोय सी एन जी. तर बघू शकतो सी एन जी घालायला चालू आहे.
गॅस मारायला व्हिडिओ आणि करायचं. नाही, ते लोक किती पैसे झाले ते शेवटला. काय जागा वेगळी जावं.
तर भावांनो आता सी एन जी टाकून आम्ही निघालेलो आहे. ते चालू आहे आता चिरमुर खायचं इकडं
आजाद केलं तुला.
चिरमुर.
नाही नाही, तुझ्या पो- पो- पोटा पडणार बघ.
तर भावांनो आता गांधीनगरमध्ये आम्ही आज पोचलेलो आहे, आलेलो आहे बघू शकता दुकान. शकता ही गँग सगळी आता निघाली दुकानात. इथं वर आहे गांधीनगरमध्ये राम काय गिफ्ट आहे, राम फ्रेम्स वगैरे, म्हणजे तिथं सगळं आहे डिटेल्स.
ए, बिल घ्या त्यांच्या.
हे बघा, बघू शकता तुम्ही आत फुलं बिलं काय काय खतरनाक गच्चमध्ये. तर इथं बघू शकता आम्ही वेटिंगला थांबलोय आम्ही, खूप गर्दी आहे. आत आलोय बघू शकता.
सोन्या.
प्राईस बघ बघू शकता इथं आत आलेलं आहे फुलं वगैरे. तर बघू शकता हे अशी व्हरायटी आहेत एक वेगवेगळ्या प्रकारे फुलांची सीटवर लावलेले आहेत. कुंड्या वगैरे आहे. आत बघा, आत बघायला लागले आत कोणता आहे. ए ते फुलाचा रेट विचार की. हम्म हे बघू शकता फुटल्या चौकटीचे माळ वगैरे लावू शकता. तर बघू शकता इथं वेगवेगळ्या प्रकारची इथं अशी फुलं आहेत, हे डिझाईन आहे फुलांची. हां तर रेट दिलेला आहे.
पोरं होणार नाही जी. जरा पॅकिंग फक्त बाहेरून टाकायचं जरा जरा काय.
छत्तीस नंबरचं एक फुल घेतलंय, त्यानंतर एक हे बावीस नंबरचं एक आणि आणि
बजेट लय जाणार असं बा- करायचं
होय असं बसते बघ सेट.
ही फुलांना का जागा जास्त
हां
फुल तयार केलेलं आहे बाळा.
चहाला आहेत कार्यकर्ते त्याच्यावर थांब देते तुला.
जेवल्याला नाही लागा, माझी काळजी करायला लागा.
<laughs>
जेवल्याला नाही, मी त्याची काळजी करणार. गाडी परत मग कुठल्या तर बघायचं जाणार.
दात करून आणायचं, दात करून आणायचं.
अरे तुटपीटच आहेत रे.
हॉटेलवर जायचं उलट करायचं,
हे काय
हॉटेलवर जायचं उलट करायचं खिशात.
<laughs>
बघा रे, अनेकदा बघा फिक्स कर.
लाईट पडले कुठला चेंडू त्याच्या वेतन घेऊन नको, फुलाच्या वेतन घे.
अबे इकडं आहे, इकडं बघ की. फुलाला झाले बाई मॅच बरोबर.
हे घेतलं आणि मध्ये मध्ये घालायला लाईनच्या मध्ये असं घेतलेलं हे घालायला, या लाईनमध्ये हे असं घालायला फुलांच्या मध्ये मध्ये घालायला हे घेतलेलं आहे. हे बघू शकता गुलाब, प्लास्टिक गुलाब ओरिजिनल वाटते.
काय नाही सगळं ते घेऊन काय म्हणते, ही घेऊया
बॉस सात पीस
हे हे भारी दिसते खरं. मी मी काय म्हणतो माहिती का, इकडे हे आहे ना, पुढे कमान आपण करणार आहे. कमान लावून तोरण तोरण कटलं तर घ्यावं. ही तर स्वस्तिकचं नाही तर ती तर बाहेर दिसते ती वर स्वस्तिक घ्यावं नाही तर लहान मुलं स्वस्तिक घ्यावं. एक नंबर दिसते बरं. ये.
वेली दाखवा ना, वेली दाखवा ना.
कसं वाटतं? एक नंबर वाटतंय ते लाईटिंग कसं हे असं डिझाईन वरण सोडायला पाहिजे.
बॉस सात पीस आठशेवाला एक, दोनशे पंचवीसवाला एक, पाचशे पंच्याहत्तरवाला एक आणि ऐंशीवाले सात करा.
हे
लाल.
कॅरी बॅग घे, चेक कर, घाल जरा. अगोदर सोळाशे वाला एक आणि आठशे रुपये एक, हा दोनशे पंचवीसचं एक, पाचशे पंच्याहत्तरचं एक आणि सात ऐंशी न तीसशे दहा, बत्तीसशे दहा. हम्म? होलसेल रेट घेतलं नाही तुम्ही?
आता पैसे देत चालू आहेत. बिल वगैरे झालेलं आहे बघू शकता.
घेतलं
एकूण बत्तीसशे रुपये झालेत.
दोनला आहे, बाकी एकाला नाही ना.
अजून
किती दिले
चारशे रुपये पॅकेट आहे, पॅकेट आहे साधारण तीनशे पंच्याहत्तर रुपये.
आता खरेदी करून झालेलं आहे, बघू शकता पिशवीत आहे मागं, मागणं एक जण यायला लागलं. खरेदी करून झालं, आता निघाले. आता जरा पुढल्या दुकानात कापूस वगैरे बघायचं आहे, जरा ढगाचं डेकोरेशन करण्यासाठी कापूसाचं जरा कुठं बघायचं आहे ते बघणार. आणि आपली मर्सिडीज मर्सिडीज आपली या लागली आहेत. मर्सिडीज बघा मागणं आले, बरोबर आले, बरोबर व्यवस्थित. कसं आहे आता निघाले आम्ही दुसऱ्या दुकानात जरा चौकशी करायला. वरले वरले लटकंती वगैरे सोडायचे आहेत, त्यासाठी निघाले हुडकायला. कुठं गावून झालंय ते कापसाचं दुकान कुठं म्हणलं रे त्यो?
Clinic
classic. Classic कुठं आहे दुकान आता काय माहित. पाऊस पडला लागला म्हणून थांबलो इथं. तिथं बोरकांडात एक भाऊ गाडी घेऊन आलाय, गाडी आली, मस्त मर्सिडीज आलेली आहे. विचारले रे चप्पल आता आधी उघड. गाड्याच्या दुकानात जायचं पुढल्या, इथं बी डेकोरेशनच्या बी ते आणि लाईटिंगच्या बी दुकानात जायला. गाड्या काही जाऊन देऊन झाले. सुजा लागलं मा आधी काय घ्यायचं आहे येऊ शकता इथं डेकोरेशनमध्ये बी आले.
पलीकडे किती घ्यायचे?
तर बघू शकता इथं आलोय आम्ही. तर या दुकानात आहेत थांबलेलं, बघू शकता.
ए घेर सुद्धा तिथे जाऊ.
कशा जाऊ झाले तर यात
विषय काय आहे, जरा जास्त हे आहे रे.
काढ बाहेर.
अरे ते एकाला तीन आहे.
हां हे घेतलं बघा दोनशे रुपये डझन.
हे विषय आहेत फुलं त्याला भरपूर. हा
आहे दादा, एकाला तीन आहेत.
तो तो खालचा कलर नाही आपला.
हे बघ
ओके
ओके
आणि
ओके. तर बघू शकता इथे घेतल्यात ह्या दोन मोठ्या बाळा माळा आणि बारकी एक छोटी माळ घेतलेल्या, तीन दोन तीन माळा घेतल्या.
ऐंशी रुपये. तुझ्या दोनशे रुपये.
आले आता सगळं साहित्य घेऊन बघू शकता इथं मांडल्यात. परत हे शीट राईट मागं लावायचं, त्यानंतर हे फुलं आहेत आणि हे लायटिंगच्या माळा आहेत आणि हे वरनं झिरमळ सोडायचे आहेत फुलं सगळं बघू शकता.
गाडीत बसतो. निघालो साहित्य काय मी काय घेत नाही.
तर भावांनी तर आता थांबली नाश्त्याला. सकाळच्या लय भुका लागली, लय म्हणजे लय भुका लागली, उपाशी लावडत झाली. आता इथं नाश्त्याला थांबले किचनमध्ये आपलं, सॉरी नाही किचन. तर बघू शकतो आम्ही इथं आलो आता नाश्ता करायला. लय म्हणजे लय भुका लागल्यात म्हणून तर थांबले. टेबल धरलाय आता मस्त पैकी. इथं आलोय. फायनली आपलं ताट आलेलं आहे, सगळ्यांनी ताट आलेत. फायनली आपलं ताट आलेलं आहे. पुऱ्या काय काय आहे, भाजी, कांदा, पुऱ्या आणि ही काय रे आलेलं आहेत. पाहुणं चालू करतो रे. काय कुर्मा, खोबऱ्याचं चटणी, कांदा आणि पुऱ्या. भावानो नाश्ता नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता निघाले घरी आम्ही.
ए थांबाय बसून दे.
तर भावानो निघाले आता घरी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा.